आलाय ना?
स्टार्ट.
तत्कालीन नायब तहसीलदार देवकर यांच्यावर तक्रार दाखल असताना देखील अधिकारी बिनधास्त कार्यरत कसे आहेत? बेसुमार उत्खनन यांची सखोल चौकशी का झाली नाही? वडार समाजाला त्यांच्या राज्य शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा पासून तहसीलदार विजय पवार यांनी वंचित का ठेवले आहे? तसेच वडार समाजालाच का वेठीस धरता याची जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करावी. विंग येथे शासनाची परवानगी नसताना उत्खनन का झाले? कोणतीही पूर्वसूचना देता उत्खननाचा परवाना रद्द का करण्यात आला? त्याबाबत पुरासह पत्रव्यवहार केला आहे. मान्य जिल्हाधिकारी यामध्ये लक्ष घालणार आहेत का? कराडमधील बहुतांशी मंडलाधिकारी आणि तलाठी यांच्या गेली अनेक वर्षे जिल्हा तर सोडाच, पण तालुक्यातूनही बदली झालेली नाही. तहसील कार्यालयातील अनेक कर्मचारी जे गेली वर्षात बदल्या झालेल्या नाहीत. कराड तहसील कार्यालय येथे CCTV माहिती अधिकारमध्ये मागणी केली, त्याचे तांत्रिक बिघाड येतो, मात्र त्यांना उपयोगी असेल तर CCTV camera चालू असतो. तसेच देशाची लोकसभा निवडणूक चालू असताना EVM machine तहसील कार्यालयात असताना सुद्धा CCTV कॅमेरे बंद का, याची पूर्ण चौकशी करण्यात यावी. कराड तहसील कार्यालयातील CCTV कॅमेरे बंद का, याबाबत कोण लक्ष घालणार? जिल्हाधिकारी यांनी याकडे लक्ष द्यावे. तहसीलदार यांचे शासकीय वाहन खाजगी लोकांच्या ताब्यात असते, याबाबत अनेक वृत्त छापून आलेले आहेत. शासकीय वाहनाबद्दल याबद्दल आपल्याकडून वेळोवेळी कागद गोड नसून तहसीलदार विजय पवार आणि नायब तहसीलदार आनंद देवकर यांच्यावर खरोखरच कारवाई होणार का, याबद्दल कराड तालुक्यातील जनतेमध्ये व मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीबाबत शंका कराड तालुक्यातील नागरिक व्यक्त करीत आहेत. डीपी जैन कंपनीची मुरुम भरलेली 8 वाहने व पोकलँड का तहसीलदारांनी सोडली, या गैरवाधिकाराचा चौकशी व्हावी. या सर्व तहसीलदारांच्या हुकुमशाही विरोधात आंदोलने प्रांत कार्यालयासमोर करण्यात आले. आमरण उपोषण विभागीय आयुक्त पुणे येथे अर्धनग्न उपोषण केले, प्रत्यक्ष भेट वगैरे झाली, परंतु या मुद्द्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडून कोणतीही चौकशी करण्यात आलेली नाही.
पत्रकारांच्या गटात गँगवार. प्रसार माध्यमांना बदनाम करणारी सोनाबाई कोण? पत्रकार पत्रकार म्हणून शासकीय कार्यालयात वावरणाऱ्या दलाल पत्रकार यांचा बंदोबस्त कोण करणार? त्यामुळे जिल्ह्याची बदनामी होत आहे. याबाबत जिल्हाधिकारी लक्ष देणार का? पत्रकारांचा वाद का पेटला? काय कारण आहे? याची चौकशी, त्यांनी लिहिलेल्या बातमीची चौकशी होऊन जनतेसमोर सत्य केव्हा येणार, हा सवाल तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांकडून व्यक्त करण्यात येतो. तहसीलदार कार्यालयात नागरिक व प्रशासनास गंडा घालणारा तो दलाल पत्रकार कोण? त्याबाबत जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालावे. लाच प्रकरणातील आरोपी विक्रम शिवदास हा पकडल्यावर देखील तहसीलदार कार्यालयात येऊन पीक विम्याची कामे करतो. तहसीलदार यांचा संघ डिझेल लाईट त्यांच्या ताब्यात कसे काय? याबाबत चौकशी होणार का? विक्रम शिवदास यांच्या पत्नी पोलीस पाटील आहेत. एका लाच प्रकरणातील आरोपीची पत्नी म्हणून त्यांना पदावर राहण्याचा नैतिक अधिकार आहे का? महेंद्र कांबळे नामक व्यक्ती कोणतीही शासकीय परवानगी नसताना जुने उतारे फेरफार ऑनलाईन देतो. सदर दस्तऐवजाची हार्ड डिस्क ही महेश कांबळे यांच्या पत्नीच्या ताब्यात कशी काय आहे? त्याबाबत कोण लक्ष देणार? पुरवठा विभाग अनेक नागरिकांनी लेखी तक्रारी असताना सुद्धा विजय पवार तहसीलदार यांनी चौकशी का केली नाही? तसेच खाजगी इसम तेथे कामास असले त्यांच्या ताब्यात पुरवठा विभागाचे दप्तर कसे? त्याबाबत जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालावे.